नमस्कार ताई. नमस्कार, मी दुर्गा पांगारकर तुमच्या सर्वांचं स्वागत करते खेळ हिरकणीचा या कार्यक्रमामध्ये. तर आज आपण आलेलो आहोत jalna जिल्ह्यामध्ये सौ नलिनी अशोक सोनुने यांच्या घरी. तर चला बघूया काय गंमत होतीये आणि कोण किती बक्षिसं जिंकतंय, चला बघूया. ते सुंदर प्रकारे यांनी महालक्ष्मीची जी आरास आहे ती उभी केली आहे आणि खूप अतिशय सुंदर असा देखावा त्यांनी उभारलेला आहे. तर आपण बघू शकता इथे त्यांनी जी कन्सेप्ट मांडली आहे सध्याच्या रिसेंटच्या घटनेवर, ती आहे बेटी बचाव आणि बेटी पढाव. तर खूप अत्यंत कल्पकतेने त्यांनी ही जी कन्सेप्ट आहे मांडलेली आहे. तर त्यांना आपण याबद्दल विचारूया की त्या कशी आली. नमस्कार.
नमस्कार.
तर मला जाणून घ्यायचंय की तुम्ही या देखाव्यामार्फत काय संदेश देऊ इच्छिता सगळ्यांना आणि कशी ही कल्पना सुचली. मला एक एकच थोडस एक माहिती द्या.
मी जो फर्स्ट दाखवलेला आहे तो सीन, मुलीचा जन्म झाल्यानंतर ती भातुकली खेळ वगैरे खेळते, लगेच तिचं इतके पटकन म्हणजे कमी वयात लग्न करतात आई वडील. तो जो सीन दाखवला आहे ब्लॅक ड्रेसवर, ते रस्त्यावरती मुलीची छेडछाड करताना दाखवला आहे की कशा प्रकारे छेडछाड करताय आजकाल. त्याच्यानंतर ती गरोदर बाई दाखवली आहे, तर तिचं म्हणण्याचा अर्थ असा आहे की मला मुलगी पाहिजे, मला मुलीलाच हे करायचंय. त्याच्यानंतर एक मुलगी ठेवलेली असेल तर त्याच्यात बेटी बचाव बेटी पढावचा संदेश दिलेला आहे. नंतर त्याच जी गरोदर दाखवली होती तिला मुलगी झाली, तर त्याचा ती आनंद दाखवती इकडे. यानंतर जे आता हुंड्याचे प्रकार चालू आहे की मला नवरा पिऊन येतो, हुंडा का मला इतकाच पाहिजे तितकाच पाहिजे, तर त्या हिशोबाने ना मुलगी दुसरा काही विचार नाही करत, डायरेक्ट आत्महत्येचा विचार करते.
ओके. बरोबर.
तर त्या आत्महत्या तिने करू नये, फक्त ते तसं सीन दाखवलेलं आहे.
अच्छा, ठीक आहे.
आणि बाकी ते कलकत्ता वगैरे तिकडे झालेला.
ओके, कोलकाता. नमस्कार ताई, तुमचं नाव सांगा.
नमस्कार. माझं नलिनी अशोक सोनवणे.
अच्छा, काय करता तुम्ही?
मी अंगणवाडी सेविका आहे.
अच्छा, म्हणजे किती वर्षापासून कार्यरत आहे?
मी 14 वर्षापूर्वी.
14 वर्षापासून. आणि मग घर आणि हे तुमची जी आहे ड्युटी, मग कसं तुम्ही सांभाळता?
मी सकाळी लवकर उठायचं, घरची सर्व कामावरून शाळेमध्ये जायचं.
सुनबाई करत नाहीत का?
सुनबाई आता आल्या ना.
<laughs> अच्छा, तुमच्या लग्नाला किती वर्ष झाले?
हा.
अच्छा, 6 महिने झालेत का? ओके. तुमचं नाव सांगा.
माझं नाव
अच्छा, कशा आहे स्वभाव? नावाप्रमाणेच प्रेमळ आहे का भांडतात?
खूप छान आहे. हो, खूप छान आहे, प्रेमळ आहे.
प्रेमळ आहे का असं टिपिकल सुनबाई सासूचं नातं आहे?
हो. नाही, <laughs> पूर्ण सांभाळून घेतात ते.
<laughs> अच्छा, आणि तुमचं शिक्षण?
मी ग्रॅज्युएट आहे BSc.
अच्छा, आणि माहेर कुठलं तुमचं?
माझं माहेर सिंह.
अच्छा, आणि लग्नाला किती वर्ष झाले?
मला 6 महिने झाले.
हा, सॉरी, 6 महिने झालेत. तर अरेंज मॅरेज की love marriage?
Arrange marriage.
Arrange marriage आहे. अच्छा, पटतं दोघींचं?
हो, एकदम.
काम कोण करतं सगळ्यात जास्त घरात? मम्मीच करतात का बरं तुम्ही नाही करत?
मम्मी जास्त सांभाळून घेतात.
किती वाजता उठतात सकाळी?
सकाळी 6 वाजता.
6लाच उठतात.
हो.
अच्छा, आणि ह्या कोण?
माझ्या नणंदबाई.
ननंदबाई. भांडतात की नाही दोघी? म्हणजे ननंद भावजाईचं नातं असं असतं ना, कधी कधी पटत नाही.
नाही नाही, आम्ही फ्रेंडली.
फ्रेंडली ना? <laughs> काय सांगसाल नवीन तुमच्या वहिनीबद्दल?
मला ना नवीन वहिनी नाही तर माझी एक मोठी बहीण म्हणून आलेल्या आहेत त्या घरात.
अच्छा,
जेव्हा गृहप्रवेश केला तेव्हाच मी म्हणजे त्यांचा स्वभाव वगैरे एवढं छान आहे की हा मोठ्या बहिणीप्रमाणेच आल्या मग.
आवडला होता. अच्छा, <laughs> चालेल. तर आता आपण यांच्यासोबत खेळणार आहोत खेळ हिरकणीचा. तर मी तुम्हाला 5 प्रश्न विचारेल. आपल्या जे गेम आहे त्याचं स्वरूप असं आहे की 5 प्रश्नापैकी तुम्ही जर 5ही प्रश्नाची उत्तर दिली तर तुम्हाला मिळणार आहे 5 ग्रॅम चांदीचं नाणं. जर 5 पैकी 4 प्रश्नाची उत्तरं दिली तर तुम्हाला मिळणार आहे नामांकित साडी. 5 पैकी 3 प्रश्नाची उत्तरं दिली तर मिळणार आहे 300 रुपये रोख रक्कम. जर 2 प्रश्नाची उत्तरं दिली तर 200 रुपये रोख रक्कम आणि एका प्रश्नाचं उत्तर दिलं तर 100 रुपये रोख रक्कम. चालेल, रेडी आहात सगळे? भीती वाटतीये?
नाही.
यांच्या चेहऱ्यावर असं वाटतंय खूप घाबरलेले आहेत. <laughs> तर पहिला प्रश्न आहे तुमच्यासाठी. मला सांगा तुमचे मिस्टर काय करतात?
माझे मिस्टर म्हणजे चहामध्ये, आसाम चहामध्ये.
अच्छा, आसाम टी कंपनीमध्ये.
आसाम टी कंपनी.
अच्छा, तर मला सांगा की चहा आपण प्रामुख्याने घरातही वापरतो चहामध्ये, तर चहाचं जे उत्पादन आहे ते प्रामुख्याने कुठल्या राज्यामध्ये घेतलं जातं?
घरात पण. हो. आसाममध्ये.
आसाममध्ये.
हो.
कसं काय माहिती उत्तर तुम्ही? म्हणजे हाऊस
आमचे मिस्टर आहे ना त्यामध्ये.
हा, पण मग तुम्हाला म्हणजे तुम्ही पटकन उत्तर दिलं ना, म्हणजे कशी आयडिया की आसामच उत्तर आहे?
हम्म, हम्म. आमचे मिस्टर आहे, त्यांनी सांगितलेले की हा चहा इथे बनतो म्हणून.
अच्छा, नावावरून आसाम टी, बरोबर.
नावावरून, हा, आसाम टी.
ओके, तर पहिल्या प्रश्नाचं उत्तर त्यांनी अतिशय अचूक पद्धतीने दिलेलं आहे. आणि आता विचारूया दुसरा प्रश्न. तुम्हाला आता मी एक म्हण देणार आहे, तर ती म्हण तुम्हाला पूर्ण करायची आहे. म्हण अशी आहे, काखेत कळसा डॅश डॅश डॅश.
गावाला वळसा.
पूर्ण म्हण सांगा.
काकेत वळसा गावाला वळसा.
नाही, परत सांगा. काखेत.
काकेत वळसा.
पहिले बरोबर सांगितलं तुम्ही, पण जेव्हा बरोबर सांगायचं तेव्हा चुकीचं सांगता.
प्रयत्न करा, घाबरू नका.
काकेत वळसा कळसा, गावाला वळसा.
हा हा, असं कन्फ्युज झाला, घाबरलेले आहेत का तुम्ही?
नाही.
आपला काही UPSCचा इंटरव्ह्यू नाही, एकदम म्हणजे मन मोकळेपणाने बोललाय. एरवी अशाच घाबरतात का? नाही ना? <laughs> हा, आता तिसरा प्रश्न. मला सांगा, आता महालक्ष्मी गौरी गणपती सध्या आलेले आहेत, तर आपण मराठी महिन्यामध्ये महालक्ष्मी जे आहेत तर ते कुठल्या मराठी महिन्यात येते?
भाद्रपद.
भाद्रपद.
भाद्र.
कसं काय माहिती उत्तर? कसं काय आयडिया?
ते आता मराठी महिने आम्हाला माहिती ना, पाठ आहे.
पाठ आहेत. आधी म्हणजे अगोदरच्या काळी जास्त करून आपण चैत्र वैशाख अशा प्रकारेच.
हा, वैशाख म्हणजे ते पित्तरपाटा, त्याच्यानंतर पित्तरपाट येतो, भाद्रपद झाले की.
हो, बरोबर. तर त्यांनी तिसऱ्या प्रश्नाचंही अतिशय अचूक पद्धतीने उत्तर दिलेलं आहे. खूप छान प्रकारे ताई आपल्यासोबत खेळत आहेत. आता वळूयात चौथ्या प्रश्नाकडे. तर चौथा प्रश्न असा आहे, तुम्ही मला सांगितलं की तुम्ही अंगणवाडी सेविका आहात, तर मला सांगा अंगणवाडीतर्फे राबविण्यात येणारे कुठल्याही दोन योजनांची नावं तुम्हाला सांगायची.
हो.
म्हणजे प्रामुख्याने महिलांसाठी आणि बालकांसाठी तुम्ही योजना करता तर.
आम्ही अंगणवाडीमध्ये बेटी बचाव बेटी पढाव पण योजना करतो.
बरोबर.
आणि आता म्हणजे आता नवीन आलेली स्कीम आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण, त्यांचे पण फॉर्म आम्ही अंगणवाडीतून भरले.
कुठली? अच्छा, सेवा योजना.
हो, सेवा योजना.
अच्छा, आले पैसे तुमच्या अकाउंटला आलेत की नाही?
हो, पैसे पण आले. हो, आमचे पण आले 3-3 हजार.
<laughs> तुमचे आलेत की नाही? आले? कोणाला दिले, सासूबाईंना?
<laughs>
मग का तुमच्याकडेच ठेवले सेव्हिंग म्हणून? <laughs>
आणि या योजनेचे फॉर्म मी 200 फॉर्म भरले.
अरे वा वा, खूप छान. तुम्ही काम करताय आणि घर आणि प्लस जॉब सांभाळून तुम्ही म्हणजे सगळ्या गोष्टी मॅनेज करता. सोबत तुमच्या सुनबाई सुद्धा खूप छान प्रकारे तुम्हाला हातभार लावतात. त्यामुळे असंच तुम्ही पुढे करत राहावं हीच इच्छा. तर पाचव्या प्रश्नाकडे आपण वळूयात. तर जालना जिल्ह्यामध्ये मला सांगा किती तालुके आहेत जालना जिल्ह्यामध्ये?
8.
8. नक्की का चुकलेले?
नाही.
शोर आहेत?
हो.
8.
आम्ही म्हणजे मुलांना पण प्रश्न विचारतो ना
अच्छा, अंगणवाडीमध्ये.
अंगणवाडीमध्ये.
अच्छा, चालेल. तर 5 पैकी पाचही प्रश्नांची उत्तरं ताईंनी अगदी अचूक पद्धतीने दिलेली आहे आणि त्यांना 5 ग्रॅम चांदीचं नाणं असं भेटवस्तू आपण देणार आहोत. तर एकदा ताईंसाठी आपण जोरदार टाळ्या वाजवूयात. खूप छान ताई, कसं वाटतंय सासूबाईंना 5 ग्रॅम चांदीचं नाणं? आणि तुम्ही काय जिंकणार आहात?
बघू आता, प्रश्नावरून अवलंबून.
भीती वाटतेय? <laughs> अभिनंदन ताई तुमचं.
Thank you.
थरथर करताय त्या.
एकदम कॅमेरा
धन्यवाद.
एकदम समोर जायची अशी सवय नाही ना.
पुढे सवय.
अच्छा, बरोबर बरोबर. त्यांचे जे सुनबाई आहेत तर त्यांनी सांगितलं की त्यांच्या लग्नाला 6 महिने झालेले आहेत. तर मी असं ऐकलं की तुम्ही जो उखाणा घेतला होता लग्न झाल्यानंतर गृहप्रवेशाच्या वेळी, तर तो खूप सगळीकडे फेमस झाला होता ग्रुपमध्ये वगैरे.
हां.
तर मला पण तो उखाणा ऐकायचा आहे.
हां.
तर आठवतोय उखाणा तो?
हां, थोडा, कारण की 6 महिने झाले.
तुम्ही म्हणजे जोपर्यंत उखाणा नाही घेणार तोपर्यंत आपण कार्यक्रम सुरू नाही करणार.
चालेल, चालेल. चालेल. संसारूपी सागरात पती पत्नीची नौका, माझ्या आहोंचं नाव घेते, तुम्ही सर्वजण ऐका. <laughs> संसारूपी सागरात पती पत्नीची नौका, माझ्या आहोंचं नाव घेते, तुम्ही सर्वजण ऐका. मोठ्या नणंदबाईच्या आग्रहाचा मान राखून उखाणा घेते खास. उन्हामध्ये घेतात सर्व झाडाखाली आसरे, सर्वांना कर्तृत्वान घडवणारे माझे प्रेमळ सासरे. सर्वांच्या आशीर्वादाने आज गृहप्रवेश करायचं. नलिनीताई सोनवणे आता सासूबाई म्हणायचं. छोटी छोटी म्हणत घरभर फिरणारी माणसे ते आता नणंदबाईचा तोरा गाजवणार. सॅमी आणि जिम्मी आमच्या घरामध्ये जे डॉग आहेत त्यांचं नाव सॅमी जिम्मीचा सांभाळ करायला अजून एक पर्सन ॲड होणार.
ओके, हा.
शिव पार्वतीसारखी एकनिष्ठ राही आयुष्यभर. मी माझी नवीन ओळख करून देते. मी सौ स्नेहा मिलिंद सोनुनेकर. आमच्या दोघांचे स्वभाव आहेत खूप कॉम्प्लिमेंटरी. मिलिंद रावांचं नाव घेते आणि करते पटकन घरात एंट्री.
वा, <laughs> खूपच युनिक असा उखाणा यांनी घेतलेला आहे. म्हणजे अगदी घरातल्या डॉगीचं नाव सुद्धा त्यांनी ऍड केलेलं आहे या उखाण्यामध्ये. खूपच युनिक उखाणा, खूप छान घेतलेला आहे त्यांनी. धन्यवाद. नाव सांगा तुमचं.
माझं नाव मी स्नेहा मिलिंद सोनवणे.
अच्छा, आणि मला सांगा, तुम्ही सांगितलं लग्नाला 6 महिने झाले, तर कुठे गेला होता फिरायला? नेलं की नाही मिस्टरांनी?
हां, फिरायला तर गेलो.
काय करतात ते?
ते ट्रॅव्हल एजंट आहे.
अरे वा, ट्रॅव्हल्स मध्ये. मग तर म्हणजे मजाच असेल. म्हणजे नेहमी टूर वगैरे असले की जाता की नाही तुम्ही?
हां,
जाता? कुठे गेला आतापर्यंत?
आतापर्यंत आम्ही क्रूजला जाऊन आलो आणि परत जयपूर, उदयपूर, जोधपूर सर्व फिरून आलो.
अरे वा, बापरे, खूपच छान. आणि मग सासूबाईंना नेता की नाही सोबत?
नाही, आता नेक्स्ट
यांना पण घेऊन?
सासूबाईला सुट्ट्याच मिळत नाही ना आम्हाला, सुट्ट्या नसतात.
सुट्ट्या नाही मिळत. <laughs>
आता वॅकेशन बघून जाऊ.
बरोबर बरोबर. तर आता मी प्रश्न विचारते तुम्हाला. तर पहिला प्रश्न, मला सांगा, आता तुम्ही सांगितलं मिस्टर ट्रॅव्हल्स मध्ये आहेत, तर ट्रॅव्हल संबंधी कुठल्याही 5 देशांची नावं आउट ऑफ तुम्हाला सांगायची.
एक इंडोनेशिया जी बालीमध्ये आता जगप्रसिद्ध आहे. परत ऑस्ट्रेलिया, जपान, अमेरिका, ऑस्ट्रेलिया,
बरोबर. अजून एक सांगा.
पाकिस्तान.
पाकिस्तान. <laughs> ठीक.
नाही, पाकिस्तान पण आता आहे ना ट्रॅव्हलमध्ये पण जाऊ शकतो ना आपण.
हा हा, बरोबर. चालेल. तर पहिल्या प्रश्नाचं उत्तर ताईंनी बरोबर दिलेलं आहे. आता वळूयात दुसऱ्या प्रश्नाकडे. तर मला आता तुम्हाला मला सांगा, तुमच्या मिस्टरांची बर्थडे डेट काय?
23 डिसेंबर 1994.
नक्की बरोबर आहे का
शुअर आहे.
हो, बरोबर आहे, बरोबर आहे.
सासूबाई? बरोबर आहेत ना?
हो.
नाहीतर मग प्रश्न बरोबर येण्यासाठी.
नाही,
<laughs> तर दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर सुद्धा तुम्ही बरोबर दिलेलं आहे. तर तिसऱ्या प्रश्नाकडे वळूयात. तिसरा प्रश्न मी तुम्हाला विचारते की jalna जिल्ह्याचे, आता तुम्ही 6 महिने झालेत लग्नाला, तर म्हणजे काही माहिती घेता की नाही? न्यूजपेपर वाचता? वाचता. तर मला सांगा, jalna जिल्ह्याचे जिल्हाधिकारी जे आहेत तर त्यांचं नाव तुम्हाला सांगायचं.
पूर्ण नाव नाही माहिती, पण त्यांचं सरनेम माहिती.
अच्छा, नाही तुम्हाला पूर्ण नाव सांगायचं, मग आम्ही तुम्हाला अर्धच बक्षीस देऊ. <laughs>
पाचारणे काय पंचरणे काहीतरी आहे.
नाही, हे उत्तर चुकलेलं आहे. तर आता वळूयात चौथ्या प्रश्नाकडे, कारण 10 सेकंदचा वेळ होता. चौथा प्रश्न, तुम्हाला एक मी म्हण देते, तर ती तुम्हाला पूर्ण करायची. डॅश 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 कालचा गोंधळ बरा होता. ऐकलेलं आहे?
काकी सॉरी, गाढवापुढे वाचली गीता कालचा गोंधळ बरा होता.
बरोबर आहे?
नाही नाही, गाढवापुढे वाचली गीता रातचा गोंधळ बरा होता.
बरोबर? कन्फ्युज का झालं? <laughs> तर चौथ्या प्रश्नाचं उत्तर त्यांनी बरोबर दिलेले आहे.
एकदम.
आता बघूयात पाचव्या प्रश्नाचं उत्तर ते देत आहेत का. तर तुम्ही खूप छान बाहेर खूप छान संदेश दिला त्यांनी, देखावा केला की बेटी बचाव बेटी पढाव किंवा कोलकाता रेप प्रकरण जे झालेलं आहे त्यावर जागृतीपर संदेश त्यांनी देण्याचा प्रयत्न केलाय. तर त्याबद्दल तुम्ही काय सांगसाल? त्याबद्दल मला तुमचं मत ऐकायचं.
फर्स्ट ऑफ ऑल म्हणायला गेलं तर आजकाल जे हिंसा घडत आहे, पहिलं तर आपल्या आईने आपल्या मुलाला चांगले संस्कार दिले पाहिजे.
बरोबर
जसं जिजामाताने शिवबाला घडवलं, अर्जुनाच्या कथा सांगितल्या, असंच आईने पण थोडं संस्कार टाकले पाहिजे, जेणेकरून पुढे चालून अशी हिंसा घटना घडणार नाही.
बरोबर. आणि कोणाची आयडिया होती करण्याची? कसं काय म्हणजे तुम्हाला सुचलं हे सर्व करण्या? खूप छान देखावा त्यांनी केलेला आहे, कारण महालक्ष्मी पुढे
तर
कशी आयडिया सुचली, म्हणजे कसं काय केलं, कोणी कोणी केलं?
आम्ही तिघी.
आम्ही तिघींनी मिळून, हां, जसं की आता स्टेटस वगैरे इन्स्टावर ट्रेंड सुरू आहे, तर असं स्क्रोल करता करता असं दिसलं तर की नाही बाबा, आपण पण केलं पाहिजे, कुठेतरी जागृत झालं पाहिजे सर्व महिला पण.
तिघींनी पण केलं. बरोबर बरोबर बरोबर.
त्यामुळे मग आम्ही डेकोरेशनच्या साहाय्याने सर्व घटना वगैरे दाखवली आहे.
खूप छान. बरोबर. खूपच छान प्रकारे त्यांनी उत्तर दिलेलं आहे आणि खूप छान टॅलेंटेड सून आहे तुमची असं म्हणता येईल. एकदम हजरजबाबीपणे त्यांनी उत्तर दिलेलं आहे. तर एकदा ताईंसाठी आपण टाळ्या वाजवूयात. 5 पैकी 4 प्रश्नाची उत्तरं त्यांनी बरोबर दिलेली आहे आणि त्यांना मिळते नामांकित साडी. तर ताईंना आपण त्यांची भेटवस्तू आता देऊ.
साडी मिळाली.
खूप भारी.
तुम्हाला आहे की नाही साडी घालण्याची आवड?
खूप आनंद झाला.
<laughs>
नाही, एवढी नाहीये, पण पुढे तर घालावं लागेलच ना.
तुम्ही काय करता?
पण तिला वहिनी म्हणते की तू साडी घाल, साडी घाल.
मी बीसीए करते. हा, आज वहिनीचं इतकं चालू आहे मला, आज ताई तुम्ही साडी घाला घाला.
पण घालत नाही. नाही म्हणजे मला तर म्हणजे मी जेव्हा सर्वप्रथम आले घरात मला वाटलंच नाही की ह्या म्हणजे ननंद आणि म्हणजे या तुमच्या बहिणी.
नाही, मी पहिल्यापासून यांना साडीमध्ये कधीच बघितलं नव्हतं. फक्त मला सुरू होतं, नाही साडी ताई तुम्ही मराठी लुक करा, त्यामुळे माझं होतं.
हा, अच्छा. <laughs> खूप छान नातं आहे तुमचं आणि ते नातं कायम असंच राहावं एवढीच मी देवाकडे प्रार्थना करेल. खूप छान वाटलं तुमच्याशी मला हा खेळ खेळून. तुम्हाला कसं वाटलं मला हे जाणून घ्यायला आवडेल.
खूप छान वाटलं आम्हाला पण, खूप छान वाटलं.
छान वाटलं? आता छान वाटतंय जरा सुनबाईंना साडी मिळाली, कसं वाटतंय?
हो, खूप छान वाटलं.
आणि ह्या खेळ जो तुम्ही खेळलात त्याबद्दल म्हणजे काय काय जिंकलं तुम्ही त्याबद्दल थोडीशी आता आम्हाला माहिती द्या की किती प्रश्नाची तुम्ही उत्तरं दिली सांगायचंय आणि काय तुम्हाला बक्षीस.
आम्ही 5 प्रश्नाची उत्तरं दिली, त्यामुळे आम्हाला पण हे म्हणजे चांदीचे नाणे भेटले, खूप आनंद झाला.
आनंद झाला नक्की?
हो, नक्की.
तर आज आपण हिरकणी न्यूजपेपरच्या वतीने आणि हिरकणी ग्रुपच्या वतीने आज खेळ आपण इथे कार्यक्रम आयोजित केलेला खेळ हिरकणीचा. तर आपल्या सोबत ताई आहेत. ताई, तुमचं नाव सांगा.
माझं नलिनी अशोक सोनवणे.
अच्छा, तर काय किती प्रश्नाची तुम्ही आज उत्तरं दिली आम्हाला जाणून घ्यायचंय आणि काय जिंकलं?
मी पाच प्रश्नाची पूर्ण उत्तरं दिली आणि चांदीचे नाणं मिळवले.
दाखवा चांदीचं नाणं आम्हाला. तर ताईंनी अशा प्रकारे हे सुंदर 5 ग्रॅम चांदीचं नाणं त्यांनी जिंकलेलं आहे. 5 पैकी 5ही प्रश्नाची अतिशय छान प्रकारे त्यांनी उत्तरं दिलेली आहेत. तर ताई, तुमचं खूप खूप अभिनंदन.
Thank you.
धन्यवाद. खूप छान प्रकारे या ताईंनी आपल्यासोबत जो आहे आपला खेळ हिरकणीचा खेळलेला आहे. तर ताई काय सांगसाल, कसं वाटलं गेम खेळून? या अगोदर कधी खेळलेला आहे असा गेम?
नाही, फक्त सिरियलमध्ये बघत आले, जसं की होम मिनिस्टर ट्रेंडमध्ये आहे सध्या झी मराठीवर.
हा, बरोबर.
तर पहिले थोडं वाटलं अरे कसं करावं, कधी बघितलं नाही काही नाही, पण भारी वाटले एकदम तुमचा स्वभाव वगैरे. आणि आम्हाला हिरकणी न्यूजपेपरच्या मार्फत कळालेलं आहे.
छान वाटलं.
छान.
आणि काय जिंकलात तुम्ही?
मी साडी जिंकलेली आहे पैठणी.
किती 5 पैकी किती प्रश्नांची उत्तर दिली होती? 4 प्रश्नांची उत्तर ताईंनी दिली होती आणि अतिशय छान अशी ही नामांकित साडी त्यांनी जिंकलेली आहे. खूप खूप अभिनंदन तुमचं.
Thank you.
Welcome. तर गौरी गणपतीच्या निमित्ताने हिरकणी ग्रुपच्या माध्यमातून आपण राबवत आहोत खेळ हिरकणीचा हा कार्यक्रम. तर तुम्हाला सुद्धा या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हायचं असेल तर खालील क्रमांकावर तुम्ही संपर्क करू शकता. आणि आज आपण आलो होतो जालना जिल्ह्यामध्ये सौ नलिनी अशोक सोनवणे यांच्या घरी. तर त्यांनी खूप छान पद्धतीने खेळून 5 ग्रॅम चांदीचं नाणं जिंकलेलं आहे आणि स्नेहाताईंनी जिंकलेली आहे नामांकित साडी. तर तुम्ही सुद्धा अशाच भेटवस्तू मिळवू शकता. तर या कार्यक्रमामध्ये सहभागी होण्यासाठी तुम्ही हिरकणीचे सभासद असणे अत्यंत गरजेचे आहे. तर तुम्ही खाली दिलेल्या क्रमांकावर संपर्क करून या खेळामध्ये सहभागी होऊ शकता. धन्यवाद.
नमस्कार, मी दुर्गा पांगारकर तुमच्या सर्वांचं स्वागत करते खेळ हिरकणीचा या कार्यक्रमामध्ये. तर आज आपण आलो होतो जालना जिल्ह्यामध्ये सौ नलिनी अशोक सोनवणे यांच्या घरी. तर त्यांनी या कार्यक्रमामध्ये सहभागी होऊन जिंकलेलं आहे. पाच पैकी पाचही प्रश्नाचं उत्तर त्यांनी अतिशय छान प्रकारे दिलं आणि 5 ग्रॅम चांदीचं नाणं असं त्यांनी जे आहे त्याच्या विजेत्या त्या ठरलेल्या आहेत. आणि दुसरीकडे स्नेहा सोनवणे यांनी चार प्रश्नांची उत्तर देऊन जिंकलेली आहे नामांकित साडी. तर तुम्ही सुद्धा या कार्यक्रमामध्ये सहभागी होऊ शकता. मात्र या कार्यक्रमामध्ये सहभागी होण्यासाठी तुम्ही हिरकणीचे सभासद असणे गरजेचे आहे. तर तुम्हाला सुद्धा जर व्हायचं असेल सभासद आणि जिंकायची असेल भरपूर बक्षिसे, तर खाली दिलेल्या क्रमांकावर तुम्ही संपर्क करू शकता. धन्यवाद.